स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे.
लाईव्ह मराठीच्या वाचकांना फर्निचर खरेदीवर खास पस्तीस टक्के डिस्काउंट. सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी एकमेव विश्वसनीय दालन बाचुळकर फर्निचर.
kolhapur जिल्हा कोतवाल संघटनेच्या वतीनं गेली एकसष्ट दिवस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू आहे. गेली एकसष्ट दिवस सुरू असलेल्या कोतवाल संघटनेच्या या आंदोलनाला महिला कोतवाली उपस्थित आहेत. या महिला कोतवालांना गेली एकसष्ट दिवसामध्ये काय अडचणी आल्या त्या लाईव्ह मराठीच्या माध्यमातून आम्ही जाणून घेतल्या.
माझं नाव आहे पूनम संदीप कांबळे. माझा तालुका आहे राधानगरी आणि माझा सजा आहे कपिलेश्वर. माझं गाव इथून kolhapur पासून माझं कपिलेश्वर गाव आहे पन्नास किलोमीटर अंतरावरती आहे. या अंतरावरून मी आज एकसष्टावा दिवस आहे आमच्या कोतवाल संघटनेच्या आंदोलनाचा. या आंदोलनामध्ये मी एकसष्ट दिवस माझ्या लहान बाळाला घेऊन इथं सामील झालेले आहे. कारण शासनाने आमच्या ह्या मागणीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. कोतवाल बंधू आणि भगिनी आहेत त्या रात्रंदिवस इथं आंदोलनामध्ये रा एकसष्ट दिवस त्यांनी उपस्थिती आपली ठेवलेली आहे. या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून आम्ही कॅन्डल मार्च काढला होता, त्या तरी पण त्याच्याकडे दखल घेतली नाही. दुसरा टप्पा म्हणून आमच्या सर्व कोतवाल बांधवांनी निषेध म्हणून जसं आपले आई वडील किंवा आई वडील किंवा एखादा जवळचा नातेवाईक जेव्हा मयत होतो त्यावेळी मयत झाल्यानंतर जसं मुंडन केलं जातं तसं निषेध म्हणून आमच्या कोतवाल बंधूंनी मुंडन केलं, तरी देखील या कोतवाल बंधूंच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. अशा पद्धतीनं कोतवाल हा महसूल विभागामधील तळागाळातील एक महत्त्वाचा घटक असून सुद्धा महसूल मंत्री म्हणा, जे महाराष्ट्र शासनाचे जे अधिकारी आहेत म्हणा, तहसीलदार म्हणा, अशा बऱ्याचशा सगळ्या अधिकारी वर्गाने सुद्धा दुर्लक्ष केलं. महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा लांबच्या तालुक्याच्या चंदगड म्हणा, आजरा अशा भुदरगड वगैरे ह्या तालुक्याच्या सर्व महिला आहेत, त्यांनी स्वतः इथं उपस्थिती म्हणजे त्या रात्रीसुद्धा इथं राहण्याची त्यांनी व्यवस्था म्हणजे इथं राहण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. त्यांची म्हणजे त्यांचा संसार म्हणा, त्यांची लहानशी मुलं, त्यांची सगळी फॅमिली सोडून ते इथं एकसष्ट दिवस राहिलेले आहेत. एवढे सगळे राहिलेले असताना सुद्धा महिलांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे सरकारनं. याचा आम्ही पूर्ण महिला निषेध करतो.
माझं नाव आहे तस्लीम सर्जेखान काजी. माझं सजा आहे सोनारवाडी आणि तालुका आहे भुदरगड. आता आज आंदोलनाचा आज एकसष्टावा दिवस, एकसष्ट दिवस आज आंदोलन चालू असूनही शासनाने आमच्या आंदोलनाकडे दखल दिलेली नाही आहे. आणि आज म्हणजे आम्ही एवढ्या महिला महिला पूर्ण कसोटीने इथं उपस्थित राहतो. आज एकसष्ट दिवस दिवस न चुकता आम्ही पूर्ण महिला इथं उपस्थित राहतो. आणि माझं तालुका भुदरगड असल्यामुळे माझं गाव kolhapur ते सोनारवाडी गाव मला बरोबर पन्नास ते साठ किलोमीटरहून रोज यावं लागतं इथं. नाही नाही म्हटलं तर गाडीला दोन अडीचशे रुपये आम्हाला खर्च येतो.
तरी पण शासनाने आमची एवढी जर थंडीच्या दिवसातही आम्ही आंदोलन मागं घेतलेले नाही आहे, तरी पण शासन शासन आमच्याकडे लक्ष देत नाही आहे. आमची एकच फक्त रास्त मागणी आहे की फक्त आम्हाला चतुर्थ श्रेणी मिळावी. जोपर्यंत आम्हाला चतुर्थ श्रेणी मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागं घेतले जाणार नाही.
माझं नाव विद्या दशरथ कांबळे, माझं सजा शेंडूर, तालुका कागल. आम्हाला म्हणजे एक एकसष्टावा दिवस आमचा हा चतुर्थ श्रेणीच्या मागणीसाठी आम्ही आंदोलनाचा आहे. तर आम्हाला महिलांना खूप अडचण येत आहे. घरातली आमची सगळी कामं म्हणजे वेळेत आवरून पहाटे आम्हाला लवकर उठणे किंवा आमच्या सासू सासऱ्यांचे, आमच्या लहान मुलांचं सगळं आवरणं आणि मेन म्हणजे आम्हाला एस टी वेळेत नसते. आम्ही घरातून जर नऊ वाजता जर निघलो तर आम्हाला इथं बारा एक वाजता यायला एक एकदा, किंवा घरातून सात वाजता जर निघलो तर आम्हाला इथं यायला दहा वाजतात आणि जाताना पण आम्हाला म्हणजे उशीर होतोय. मग घरातल्या आमच्या सगळ्या अडचणी किंवा कामं जिथल्या तिथं तसेच पडलेले असतात. आणि माझं गाव जवळजवळ इथं कलेक्टर ऑफिसपासून पन्नास किलोमीटर आहे. आणि प्रवास म्हणजे आम्ही आजारी असलो काही असलो तर एखाद्या वेळा आम्ही औषध घेऊन इंजेक्शन करून सुद्धा आम्ही आंदोलनस्थळी उपस्थित राहतोय. आमच्या चंदगड आजऱ्याच्या महिला तरी त्या एक एक आठवडा म्हणजे इथंच व म्हणजे वस्ती असत व वस्ती राहतात इथं. तर बरेच आम्हाला महिलांना प्रॉब्लेम येतात, कारण काही म्हणजे महिलांचे इथं लहान मुलं, काहींचे सहा महिन्याचे आहेत, काहींचे एक वर्षाचे आहेत, दोन वर्षाचे आहेत, ती लहान मुलांना सुद्धा घेऊन येतात किंवा तिथं घरात त्यांना ठेवून येतात. तर आम्हाला महिलांना बऱ्याच अशा अडचणी निर्माण व्हायला लागल्यात. आणि मेन म्हणजे आम्हाला आर्थिक अडचण होते, कारण रोज आम्हाला प्रवास भत्ता जवळजवळ प्रवासाचा खर्च दोन अडीचशे रुपये येतोय. लवकरात लवकर शासनानं चतुर्श्रेणीची आमची मागणी पूर्ण करावी अशी आमची एवढीच इच्छा आहे.
रेखा जितेंद्र खोत, राहणार खडकेवाडा, कागल तालुका. कोतवाल हा तुमच्या महसूल खात्याची पायरी समजता, मुख्य घटक समजता, सगळी त्यांच्याकडनं कामं करून घेता. पाठिंबा हे आहे म्हणून सर्वजण सांगता, मग त्यांना चतुर्थ श्रेणी देऊन शासन त्यांच्या खात्याचा हा कर्मचारी म्हणून का समू त्यांच्या जवळ करत नाही?
कॅमेरामॅन नरेंद्र देसाईसह संदीप बिडकर, live marathi, kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.